नमस्कार श्रोते हो, आपल्या आयुष्यामध्ये आपण फुलांचा वापर नेहमीच करत असतो. कधी सण समारंभात फुले वापरली जातात, कधी पूजेसाठी त्याचा वापर होतो, कधी सजावटीसाठी वापर होतो, तर कधी केसात माळण्यासाठी फुलांचा वापर होतो. असाच त्याचा वेगवेगळा वापर आपण आपल्या आयुष्यात करत राहतो. अशाच आशेवर असलेली ही आपली कविता जबाबदारी. कधी सण समारंभाचे प्रतीक व्हायची, कधी सण समारंभाचे प्रतीक व्हायची, अशी ती फुले शुभकामात वापरली जायची, अशी ती फुले शुभकामात वापरली जायची. कधी ती फुले देवाऱ्यात सुगंधून जायची, कधी ती फुले देवाऱ्यात सुगंधून जायची, तीच फुले विसर्जनात नदीत कुडकुडायची, तीच फुले विसर्जनात नदीत कुडकुडायची. कधी प्रेम व्यक्त करताना वापरली जायची, कधी प्रेम व्यक्त करताना वापरली जायची, तर कधी न पूर्ण झालेल्या प्रेमाचे प्रतीक व्हायची, तर कधी न पूर्ण झालेल्या प्रेमाचे प्रतीक व्हायची. त्याच्यासाठी कधी ती केसात त्यांना माळायची, त्याच्यासाठी कधी ती केसात त्यांना माळायची, तो नसेल तर ती त्यांना माळणेच टाळायची, तो नसेल तर ती त्यांना माळणेच टाळायची. तो जन्मोत्सवही फुले साजरी करायची, तो जन्मोत्सवही फुलेच साजरी करायची. शेवटी सरणावरती श्रद्धांजलीही त्यांनीच व्हायची, शेवटी सरणावरती श्रद्धांजलीही त्यांनीच व्हायची. काट्यासोबत राहूनच ती नाजूक फुले फुलायची, काट्यासोबत राहूनच ती नाजूक फुले फुलायची. इतक्या नाजूक त्या फुलांनी सांगा किती जबाबदारी तरी पेलायची, इतक्या नाजूक त्या फुलांनी सांगा किती जबाबदारी तरी पेलायची. धन्यवाद श्रोते हो.